करतायत. शहरं आज अशा या सगळ्या पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करतायत. लहान लहान मुलं आपली घरातली जी पिगी बँक असेल ती फोडून मदत कर, ही सगळी संवेदनशीलता असताना या बँकेतल्या अधिकाऱ्यांना हे कळत नाही का, ज्यांच्या पैशावर ही बँक उभी आहे, की बाबा ही वेळ नाहीये वसुलीची?
निश्चितपणे विलासराव, मराठवाड्यामध्ये खूप मोठं संकट आलंय. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मागच्या सत्तर वर्षामध्ये जेवढं मोठं संकट नव्हतं त्यापेक्षा मोठं संकट मराठवाड्यातल्या आपल्या शेतकरी मित्रांवर, शेतकरी बांधवावर आले. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा पद्धतीने नोटिसा पाठवणं, शेतकऱ्यांकडनं वसुली करण्याचा प्रयत्न करणं ही खरं तर एक प्रकारची मुजोरी आहे. त्याचमुळं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज बँकाला स्पष्टपणे सांगितलंय की कुठल्याही शेतकऱ्यांना साधा नोटीसचा चिटोरा देखील गेला नाही पाहिजे, कारण आपले शेतकरी बांधव संकटात आहेत आणि अशा संकटाच्या काळात शेतकऱ्यांना आधार देणं, त्यांना मदत देणं आणि त्यांचं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य पुन्हा उभं करणं ही सरकारची प्रायोरिटी आहे, इथल्या प्रत्येक माणसाची प्रायोरिटी आहे.
हम्म
त्यामुळे जे कोणी बँका अशा पद्धतीच्या नोटीस बजावत असतील तर त्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की एकही चिटोरी, नोटीसची चिटोरी देखील आपण शेतकऱ्यांना देऊ नये. अशा वेळेला शेतकऱ्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं राहण्याची गरज आहे, त्यांना आधार देण्याची गरज आहे. लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, आयुष्य उद्ध्वस्त झाले, वर्षानुवर्ष लागतं आपली जमीन कसायला आणि अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पूरस्थिती आल्यामुळं शेतकऱ्यांचं जीवनामध्ये सगळ्यात मोठं संकट आलेलं आहे. आणि अशा संकटाच्या काळात शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याची जबाबदारी सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे आणि आपण सगळेजण त्यासाठी प्रयत्न करतोय. आणि अशा वातावरणामध्ये काही बँकाचे मुजोर अधिकारी अशा पद्धतीनं आमच्या शेतकरी बांधवाला, आमच्या मायबाप शेतकऱ्यांना अशी नोटीस देणार असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. राज्य सरकार त्याबद्दल अतिशय गंभीर आहे. मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आज दुपारी स्पष्ट केलं की कुठल्याही बँकेने, कुठल्याही अशा पद्धतीच्या पतसंस्थांनी शेतकऱ्यांना नोटीस बजावू नये. आणि आज तुम्ही बातमी दाखवताय की काही शेतकरी बांधवांना नोटीस गेल्यात. ज्या ज्या शेतकरी बांधवांना नोटीस गेलाय त्या सगळ्यांची दखल घेऊन या बँकांवर कठोर कारवाई करण्यात येईल. राज्य सरकार त्याबद्दल अतिशय सक्षम आहे. आमचे मित्र रविकांतजी तुपकर यांनी सांगितलं की केंद्राकडनं देखील त्यांना सूचना गेला पाहिजे. मी निश्चितपणे आपल्या माध्यमातून लोकांना आश्वस्त करतो की केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांच्या कानावर देखील ही बाब सांगू की मराठवाड्यामध्ये असं ऐतिहासिक संकट आलेलं आहे. अशा संकटाच्या काळात राष्ट्रीयकृत बँकाकडनं देखील शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटीस जाणार नाहीत. दुसरा प्रश्न अजितजी नवले यांनी मांडलाय तो म्हणजे ई केवायसी. त्याबद्दल देखील मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे निर्देश दिलेत की केवायसीची गरज नाही, ज्या आधार कार्ड आहेत त्या आधारे शेतकऱ्यांना मदत दिली जाईल आणि केवायसीच्या थांबवण्याच्या सूचना देखील बँकांना दिली जातील.
हम्म
खरं तर मराठवाड्यात हे मोठं संकट आलंय आणि या संकटातून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आपण सगळ्या घटकांनी, सरकार असेल, मुंबईतला नोकरदार असेल, पत्रकार असेल किंवा बँक कर्मचारी असेल, या सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि आपल्या शेतकरी बांधवांना साथ दिली पाहिजे, हात दिली पाहिजे.
मला वाटतं सरकार प्रयत्नशील करतंय. विलासराव, आपल्यासारखे पत्रकार जाऊन तिथं मदत करतायत, मुंबईतले अनेक लोक मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये मदत करतायत आणि या संकटाच्या काळात राजकारण न करता आपण शेतकऱ्यांच्या हाताला हात देऊन त्याला उभं करण्यासाठी प्रयत्न करतोय.
नक्कीच हे होणं अपेक्षित आहे. त्याचं कारण ज्या प्रकारची परिस्थिती आता इथल्या राज्यकर्त्याला, प्रशासनाला दिसते, हे अधिकारी ते